जात पात पक्ष पंथ स्त्री पुरुष भेदाच्या पलीकडे त्यामुळे स्त्री अध्यक्ष झाली हा महत्वाचा मुद्दा नाही गुणवत्ता हा महत्वाचा मुद्दा आहे पण अंत्यज स्त्रिया सुद्धा आमच्या बोलत होत्या आणि आज ज्याला आम्ही पुरोगामी म्हणतो आणि कोणी कोणी उपहासाने पुरोगामी म्हणतात ते पुरोगामी काही म्हणू देत पण खरोखरच आमचे संत हे पुरोगामी आहेत ज्या दि दिवशी आईनी पहिली ओबी आपल्या बाळाला म्हटली असेल त्या दिवशी मराठी भाषा जन्माला आली या संमेलनाचं उद्घाटन सन्माननीय देशाचे पंतप्रधान करत आहेत ही आमच्या दृष्टीने फार आनंदाची गोष्ट आहे या संमेलनाचे स्वागताध्यक्ष आमच्या महाराष्ट्राचे जाणते नेते असं ज्यांना आम्ही ओळखतो ते शरदचंद्रजी पवार संमेलनातला आवर्जून उपस्थित राहिलेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नागपूरहून खास आले म्हणजे पुन्हा विदर्भात आले असा सगळा महाराष्ट्राचा कानाकोपरा इथे जमलेला आहे या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यासाठी आणि अध्यक्ष निवड करण्यासाठी जी यंत्रणा आहे अखिल भारतीय मराठी महामंडळ त्या महामंडळाच्या अध्यक्षा आमची मैत्रिण उषाताई तांबे या संमेलनाचे पूर्वाध्यक्ष आणि आमचे सन्मित्र रवींद्र शोभणे अशी ही सगळी या संमेलनाला मुद्दाम आम्हाला घरातनं आणून बोलवून इथपर्यंत स्वागत करणारे आणि मला इथपर्यंत सोडणारे या संमेलनाचे सगळे संयोजक हो संजयजी नहार आणि त्यांची सगळी टीम आपण सगळी मराठीवर उदंड प्रेम करणारी माझे बहीण भावंडांनो आज फार काही बोलायचं नाही असा दम भरलाय मला कारण नंतर बोलायचंय पण आपण आपल्या देशाच्या पंतप्रधानांना ज्या विठ्ठलाची मूर्ती दिली ती विठ्ठल रखमाईची मूर्ती हे आमचं आराध्य दैवत आहे महाराष्ट्राचं आणि हे आमच्या उदार संस्कृतीचं प्रतीक आहे कारण हा विठ्ठल आला कुठून कानडा व विठ्ठल कर्नाटक कर्नाटको आला महाराष्ट्रामध्ये स्थिर झाला आणि आजही वारीसाठी जी मंडळी येतात ती नुसती मराठी मंडळी नसतात महाराष्ट्र कर्नाटक तेलंगणापासून ही सगळी मंडळी विठ्ठलाकडे येत असतात हा विठ्ठल कसा आहे मराठी माणसासारखा साधा आहे कष्टकरी माणसासारखा कांबळ खांदी वाहणपाई डोईस मुंडासे श्यामल रंगी स्वानरूप साधेपण भासे आत्ताच आपण मूर्ती पाहिली गोऱ्या रंगाची त्याला हऊस नाही सावळाच येतो तो <laughs> आणि सावळा नुसता नाही काळा सावळा आहे सगळ <laughs> महाराष्ट्राला जो रंग आहे त्या रंगाचाही अभिमान आहे असा हा विठ्ठल तो सर्वांना सामावून घेणारा त्याचे भक्त जर तुम्ही पाहिले तर सर्व जाती जमातीचे भक्त त्याच्या पायाशी जाणारे आहेत त्याच्यात सर्व व्यवसाय करणारी मंडळी आहेत सुतारे लोहारे चांभारे गावा गावकुसा बाहेरची मंडळी आहेत उच्च वर्णीय आमचे एकनाथ महाराज आहेत आणि सगळ्यांचे शिरोमणी ज्ञानेश्वर महाराज आहेत ज्यांचं जा पसायदान आपण ऐकलं या प्रत्येकाने या मराठीची स्तुती केलेली आहे आप हे आपल्याला माहीत आहे माझा मराठाची बोल कवतुके परी अमृता तेही पैसा जिंके असं म्हणणारे ज्ञानेश्वर महाराज संस्कृत भाषा दैवे केली प्राकृत काय चोरापासूनही आली असं ठणकावून सांगणारे आमचे एकनाथ महाराज तेव्हाही अभिजात मराठी झाली त्याचं पायाभरण करणारी ही सगळी मंडळी आहेत आणि ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांनी राज्य स्थापन केलं त्याचे विश्लेषण करत असताना महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांनी राज्य कसं स्थापन केलं त्याचं विश्लेषण आमच्या न्यायमूर्ती महादेव गोविंद रानड यांनी असं केलेलं आहे की संतांनी शिवाजी महाराजांच्यासाठी भूमी निर्माण केली होती कारण मराठी भाषा जी टिकवली ती संतांनी टिकवली भाषा ही जी प्रत्यक्ष जीवनात असावी लागते कारण भाषा ही एक जैविक अशी गोळ गोष्ट आहे जिवंत जर भाषा बोलली तर ती जिवंत राहते नुसती पुस्तकातनं आणि ग्रंथातनं ती जिवंत राहत नाही म्हणून भाषा ही जैविक आहे आणि महाराष्ट्राला सातत्याने पांडुरंगाचं स्मरण मराठीतनं करायला लावणारी ही भाषा संतांनी जिवंत ठेवली आमच्या आणि आमच्या या संतांच्यामध्ये मुद्दाम आवर्जून सांगते की मराठी साहित्याचा उगम कुठे झाला अमुक साली शाळा निघाली आणि माणसं शिकायला लागली हे आमचं आधुनिक पांडित्य झालं ज्या दिवशी आईनी पहिली ओवी आपल्या बाळाला म्हटली असेल त्या दिवशी मराठी भाषा जन्माला आली कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा आरी असं म्हणणार आमचा सावता माळी त्यांनी ही भाषा जिवंत ठेवलेली आहे फार कशाला जनाबाई मुक्ताबाई तर आपल्याला माहितीच आहेत की विठ्ठल आला आणि जनाबाई बरोबर दळायला लागला कांडायला लागला पाणी भरायला लागला जणी बैसली नाही आला पाणी नाही आला मुद्दाम बोली भाषेत सांगते जणी बैसली नाही आला पाणी नाही आला हाती घेऊनही घागरी देव निघाले तातडी जनावयला आंघोळ <laughs> घालायला ही आमची मराठी भाषा आणि ह्या मराठी भाषेला अभिजात दर्जा आहे या सगळ्यांना मिळून हे अभिजातपण आलेलं आहे जास्त आत्ता बोलत नाही पण आमचा हा विठू सगळ्यांना आपल्या पदराखाली घेणारा आहे आपल्या सावलीखाली घेणारा आहे या संतांच्या मध्ये अंत्यज म्हणजे ज्याला आज आपण बी सी आणि ओबीसी वगैरे म्हणतो ही सगळी मंडळी त्याचे परमभक्त आहेत हे कुठल्याही शाळेत शिकले नाहीत त्यांना कोणीही शिकवलं नाही आणि तरीसुद्धा ते मराठीमध्ये काव्य करत होते याचा अर्थ मराठी फक्त लिखित मध्ये नाही ती बोलीतन निर्माण झाली बोलीमधनं पसरली आणि म्हणून शिवाजी महाराजांना खेड्यापाड्यातले मावळे मिळाले भाषा ही जिवंत राहिली त्यांच्यामुळे आणि भाषा हे संस्कृतीचं बलस्थान असतं कुठलीही भाषा आजही जगाच्या पाठीवर कुठे हिंडत असलो आणखीन मराठी शब्द ऐकायला आला तर आपण चमकून बघायला लागतो तुम्ही नागपूरचे का तुम्ही महाराष्ट्रातले का तर हे भाषेचं पण निर्माण करणारी भाषा ही जोडणारी गोष्ट असायला पाहिजे तोडणारी नाही पंतप्रधान महाशय हे महाराष्ट्राचं प्रतीक म्हणून आपल्याला दिलेलं आहे की ही भाषा जोडणारी आहे याच्यापेक्षा आत्ता मी जास्त बोलत नाही कारण संत साहित्याने आम्हाला हे शिकवलंय पण जे स्त्रिया सुद्धा आमच्या बोलत होत्या आणि आज ज्याला आम्ही पुरोगामी म्हणतो आणि कोणी कोणी उपहासाने पुरोगामी म्हणतात ते पुरोगामी काही म्हणू देत पण खरखरच आमचे संत हे पुरोगामी आहेत त्याचे उदाहरण जात पात पक्षपंथ स्त्री पुरुष भेदाच्या पलीकडे त्यामुळे स्त्री अध्यक्ष झाली हा महत्वाचा मुद्दा नाही गुणवत्ता हा महत्वाचा मुद्दा आहे आणि म्हणून दिल्लीचं टक्क राखणारा महाराष्ट्र माझा हा साहित्यातनं जिवंत राहिलेला आहे कर्तबगारीतनं जिवंत राहिलेला आहे ज्या ठिकाणी संमेलन होत आहे त्या ठिकाणी मराठी माणसाने एकदा छावणी टाकलेली आहे हा सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे या संमेलनाचा सत्तर वर्षापूर्वी जे लक्ष्मण शास्त्री जोशी अध्यक्ष होते त्यांची त्यांना गुरु मी गुरुस्थानी मानते त्यांचा सहवास मला काही काळ लाभला त्यांच्याबरोबर मी काही काळ काम केलं विश्वकोशामध्ये याचाही मला अभिमान आहे त्या काळामध्ये जे काकासाहेब गाडगेळ साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते आणि आज पुन्हा महाराष्ट्राचे शरदचंद्रजी पवार आहेत तर ते काकासाहेब गाडगेळांच्या नावाने मला नुकताच एक पुरस्कार त्यांच्या नातवानी सांगलीला आणून दिला घरामध्ये अनंतराव गाडगेळांनी आणि कदाचित शरद भाऊंच्या लक्षात नसेल परंतु त्यांच्या राष्ट्रवादीने एकेकाळी माझी मुलाखत घेतली होती आणि त्यानंतर त्यांचं कुठेतरी भाषण झालं त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये अजून कोणी कोण साहित्य साहित्य संमेलनाचे अध्यक्ष हो। व्हायला पाहिजेत ती जी काही पाच सहा नावं घेतली होती त्यात एक माझं नाव होतं ते छापलेलं अजून माझ्याकडे आहे